नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता गणेश चतुर्थी आलेली आहे, तर आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक. तर चला बघूया. सगळ्यात आधी मोदकासाठी लागणारी आपण तांदळाची पिठी कशी करायची ते आपण बघणार आहे. इथं मी हा आंबेमोहर तांदूळ चार वाटी घेतलेला आहे आणि हा इंद्रायणी तांदूळ एक वाटी घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हा तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून तीन ते चार तास घरातच सुकवून असा कोरडा करून घेतलेला आहे. छान खडखडीत वाळलेला आहे तो, उन्हात वगैरे अजिबात ठेवलेला नाहीये, घरातच सुकवून घेतलेला आहे. तर तो आता आपण घरघंटीवर दळून घेऊया बारीक. तर आता आपण इथं मीडियम साईजच्या वाटीनी दोन वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे, बघू शकता अगदी बारीक पिठी आहे ही. आपण घरघंटीवर दळून घरीच घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी इथं दोन वाटी नारळाचा खीस घेतलेला आहे, खोवून घेतलेला आहे नारळ, मिक्सरला नाही लावून घेतलेला. दोन वाटी नारळाच्या खिसासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे मी, गूळ अगदी बारीक खिसून घेतलेला आहे आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि एक अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात आधी आपण मोदकाच्या पिठीत थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ते मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता इथं गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, कढई आपली गरम झालेली आहे. त्याच्यात आता अगदी थोडंसं तूप टाकूया, एक चमचा भर होईल एवढंच तूप टाकलेलं आहे मी, जास्त नाही टाकलेलं. आता आपण ज्या वाटीने पिठी घेतलेली आहे, दोन वाटी पिठी घेतली, तर आपण दीड वाटी पाणी घालणार आहे याच्यात. पाण्याचं प्रमाण व्यवस्थितच घ्यायचं तरच उकड व्यवस्थित होते. छान अर्धी वाटी अजून घातले पाणी आणि याच्यात अर्धी वाटी दूध घालूया आपण आता. आणि याला थोडीशी उकळी येऊ देऊया आता. आता तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला इथं छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा, खूप वेळ नाही उकळायचं. आणि आपली जी तांदळाची पिठी आहे ती आता आपण याच्यात टाकून घेऊया आणि हे सगळं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या सगळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. गॅस आपला बंदच आहे. दोन वाटी उकडला, दोन वाटी पाणी बरोबर होतं. थोडंसं होऊ शकतं, तांदूळ जर जुना असेल तर पाणी थोडंसं जास्त लागू शकतं. तर आता आपलं पीठ हे सगळं मिक्स झालेलं आहे आपल्या पाण्यात.
असं चमच्यानी होता होतील तेवढ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या पिठाच्या कढईतच गरम असतानाच. आता हे आपलं छान सगळं मिक्स झालंय. आता आपण हे थोडंसं थंड होईपर्यंत असंच झाकून ठेवूया. आता आपली उकड थोडीशी थंड होईपर्यंत आपण सारण करून घेऊया. इथं आता एक कढई तापलेली आहे आपली, त्याच्यात एक चमचाभरच तूप टाकूया. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यात एक चमचाभर खसखस टाकूया. खसखस मीडियम गॅसवर तेलामध्ये छान आपण तुपामध्ये छान परतून घेऊया. बघू शकताय छान फुलले आपली खसखस इथं. आता आपण गूळ घेऊ टाकूया याच्यात. आपण इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे, अगदी बारीक खिसून घेतलेला आहे गूळ. कंटिन्यू हलवत आता आपण हा फक्त गूळ विरघळवून घेणार आहे. हलवत राहायचं म्हणजे याच्यातले गठ्ठे जे काही आहेत गुळाचे खडे ते फुटले जातात आणि लागतही नाही. एक दहा बारा सेकंद आपण छान हा गूळ विरघळवून घेऊया. तर आता इथं आपला गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे, बघू शकताय छान असं पातळ झालेलं आहे गूळ आपला. आता याच्यात आपण खोबरं टाकूया. गुळाचा काही आपण पाक वगैरे करून घेणार नाहीये, फक्त गुळ आपण विरघळवून घेतलाय. आता खोबरं पण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळ आधीच विरघळवून घेतल्यामुळे सारण फारसं पातळ होत नाही, हे पटकन होतं असं सारण मोदकाचं. आपण आधी थोडंसं खोबरं टाकून नंतर गूळ टाकला की मग बराच वेळ लागतो. आता हे एक अर्धा मिनिट आपण हे परतून घेऊया सारण. तर आता बघू शकता आपलं इथं सारण तयार झालेलं आहे बऱ्यापैकी. गुळातलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता थोडंसं मीठ टाकूया आपण, अगदी किंचितसं टाकलेलं आहे फक्त टेस्टसाठी. आता पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेऊया. छान असं कोरडं झालेलं आहे आपलं सारण. खूप कोरडं नाही करून घ्यायचं, थोडंसं ओलसरच असेल तर मोदक छान लागतो. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडीशी वेलची पावडर टाकूया आता याच्यात आपण आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. आता आपण उकड बघूया आपली. उकड आता बऱ्यापैकी कोमट झालेली आहे आपली, भाजत नाही एवढी. आता ही उकड आपण सगळी परातीत काढून घेऊया. उकड आपली खाली लागली वगैरे अजिबात नाहीये, सगळी व्यवस्थित एकसारखी निघते उकड.
आता आपण हे थोडं थोडं मळून घेऊया. खूप थंड होऊपर्यंत नाही थांबायचं, थोडंसं कोमट असतानाच मळायचं, आपल्या हाताला सोसवेल एवढं. अशी थोडी थोडीच उकड मळायची, शक्यतो ह्या हाताच्या तळव्यानी अशी उकड मळायची म्हणजे छान होते. बघू शकताय तुम्ही, पाणी वगैरे अजिबात लागत नाही ह्याला. तर आता आपण अशीच उकड ही पाच सात मिनिटं छान मळून घेऊया. जेवढं जास्त वेळ आपण मळू तेवढं मोदक छान होतात, एकदम लुसलुशीत होतात आणि मोदकाला कळ्या पण छान पडतात. पाणी अजिबातच लागत नाहीये. थोडीशी मळली तरी उकड अशी आपली छान होतीये, बघू शकताय तुम्ही, मस्त झाली आणि कलर पण एकदम छान पांढरा शुभ्र आलाय. तर आता ही उकड मी अशीच मळून घेते एक चार पाच मिनिटं. तर तुम्ही बघू शकता इथं आपली उकड छान मळून झालेली आहे, एकदम मस्त सॉफ्ट झालेली आहे, पाणी अजिबात लावलेलं नाहीये. जेवढं आपण मिश्रण केलं होतं घट्ट तसंच मळलेलं आहे, फक्त हे फक्त व्यवस्थित मळून घेतलेलं आहे पाच ते सात मिनिटं. कलर पण छान पांढरा शुभ्र आलेला आहे आणि कुठंही अशी चिरा वगैरे पडत नाही आहेत आपल्या उकडला. बघू शकताय तुम्ही, छान एकसारखी झालेली आहे आपली उकड. गोळा दाखवते करून तुम्हाला. बघू शकता एकसारखा गोळा होतोय, अजिबात कुठंही तडे जात नाही आहेत आपल्या पिठाला. तर आता आपण याचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घेऊया आधी सगळे. तर आता बघू शकता अशा प्रकारे मी इथं सगळे गोळे हे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपण यातला एक गोळा बाजूला काढून बाकीच्या गोल गोळ्यांवर ओलं एक कापड झाकून ठेवूया, म्हणजे आपले गोळे सुकणार नाहीत आणि पिठाला तडे जाणार नाहीत. तर आता आपण याचा मोदक करायला घेऊया. इथं मोदक करूया आपण, पारी करूया मोदकाची. मी पहिल्यांदा लाटून पारी करून दाखवते तुम्हाला. थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं हातावरच आणि अगदी किंचितसं तूप लावून लाटून घ्यायचं. व्यवस्थित लाटलं जातं हे, बघू शकताय तुम्ही, चिरा वगैरे अजिबात पडत नाहीत. पाहिजे तेवढ्या पातळ आकाराची पारी अशी होऊ शकते. थोडंसं हलक्या हाताने लाटायचं. अगदी पातळ पारी इथं झालेली आहे, बघू शकताय, मस्त झाले एकदम.
बऱ्यापैकी मोठी पारी इथं मी करून घेतलेली आहे ही. तर आता आपण सारण भरून घेऊया याच्यात. आधी याला कळ्या पाडून घेऊया. थोडंसं असं हातावर घ्यायचं आणि हे दोन बोटांच्या मध्ये असं असं प्रेस करून घ्यायचं. हे दाबून व्यवस्थित थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित येते कळी, अशी व्यवस्थित पडते. इथं मी पूर्ण सगळ्या पारीला आपल्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. छान कळ्या पडलेल्या आहेत. थोडंसं पाणी लावलं कोमट की व्यवस्थित कळ्या आतपर्यंत पडतात. तर अशाच प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आधी. आणि आता आपण याच्यात सारण भरूया. सारण पण अशा मोदकामध्ये भरपूर बसतं. आता आपण हा मोदक बंद करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मी सारण पण इथं भरपूर घातलेलं आहे. आता बंद करताना मोदक थोडंसं काय करायचं, असं सगळ्या कळ्या अशा जवळ घ्यायच्या हळूहळू, हलक्या हाताने थोड्याशा अशा प्रेस करायच्या, एकाच बाजूला शक्यतो अशा प्रेस करायच्या, हलक्या हाताने अगदी करायचं हे. बघू शकता तुम्ही, छान आपल्या मोदकाला कळ्या इथं पडलेल्या आहेत. आणि वरचं जे खूप जे पीठ राहिलेलं असेल तर ते काढून घ्यायचं, छान लागत नाही ते वाफवलं गेलं की. तर छान आपला मोदक इथं झालेला आहे. इथं आपण सगळ्या व्यवस्थित कळ्या पाडून घेतलेल्या आहेत म्हणून मोदक आपला छान झाला एकदम इथं बघू शकताय तुम्ही. आणि थोडासा खालून पण असा उभट आकार देऊन घ्यायचा म्हणजे छान दिसतो मोदक. बघू शकताय तुम्ही आता मोदक आपला कळ्या आपल्या मोदकाला छान पडलेल्या आहेत, म्हणजेच आपली उकड खूप छान झालेली आहे. आता अजून एक हातावर मोदक करून दाखवते मी, जसा पारंपरिक पद्धतीने केला जातो तो. तर असं पीठ घ्यायचं आणि असं बोटाच्या साहाय्याने असं पूर्ण फिरवत फिरवत पारी अशी बनवून घ्यायची. बघू शकता ही पण पारी छान होते. मधून थोडंसं तूप किंवा पाणी लावायचं म्हणजे छान पारी अशी होते. पातळ चांगली पाहिजे तेवढी तुम्हाला होऊ शकते. मधली पारी पण व्यवस्थित पीठ एकसारखं करून घ्यायचं, नाहीतर मध्येच थोडंसं जाड काठाला फक्त पातळ असं नाही करून घ्यायचं. व्यवस्थित पारी एकसारखी अशी करून घ्यायची. बघू शकता तुम्ही इथं पारी खूप छान अगदी पातळ झालेली आहे, जाड अजिबात नाही आहे. तर आता याला पण आपण कळ्या पाडून घेऊया. थोडंसं पाणी आणि थोडंसं तूप लावून याला आपण कळ्या व्यवस्थित पाडून घेऊया. हातावरच्या पारीला तर कळ्या पटकन पडतात लाटलेल्या पारीपेक्षा, कारण मुळातच आपण हातावर पारी करतो तेव्हा उभट आकार आलेलाच असतो, त्यामुळे आकार द्यायची काय त्याला गरज नसते. बघू शकता याला अगदी पटपट पटपट कळ्या पडल्या जात आहेत. आपण जे लाटून केलेलं त्याच्यापेक्षा लवकर कळ्या इथं पडलेल्या आहेत आपल्या मोदकाला, हातावरच्या पारीला. ह्या बघू शकताय तुम्ही. आता याच्यात सारण भरून घेऊया. बघू शकताय कळ्या खूप सुंदर इथं पडलेल्या आहेत, दिसत असेल तुम्हाला चांगल्या खालीपर्यंत कळ्या पडलेल्या आहेत. आता याच्यात सारण घालूया. मोदकात सारण भरपूर असेल तरच मोदक छान लागतो. आणि ह्या कळ्या थोड्याशा एकाच साईडने अशा प्रेस करायच्या फिरवत फिरवत हळूहळू, म्हणजे गोळा होत नाहीत एकाच ठिकाणी. हलक्या हाताने असं हे बंद करायचं. बघू शकता ह्याही मोदकाला आपल्या कळ्या खूप सुंदर पडलेल्या आहेत, सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकसारख्या कळ्या पडलेल्या आहेत. तर आता अशाच प्रकारे आपण बाकीचे पण मोदक करून घेऊया.
तर आता बघू शकता इथं आपले मोदक सगळे तयार आहेत. त्याला वरून थोडे थोडेसे केसर लावलेले आहेत. आता आपण हे मोदक वाफवायला ठेवूया. इथं मी मोदक पात्रात पाणी गरम करून घेतलेलं आहे. वर एक प्लेट ठेवलेली आहे, त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे. आता मी हे मोदक ठेवून घेते सगळे. थोड्याशा गॅपनी ठेवायचे मोदक, खूप चिटकून चिटकून नाही ठेवायचे, कारण वाफवल्यावर मोदक छान असे फुलतात, त्यामुळं गॅप ठेवायचा बराच. तर आता इथं आपले छान मोदक सगळे बसलेले आहेत. आता आपण याला झाकण लावून एक दहा मिनिटं वाफ घेऊया छान. तर आता बघूया एक दहा मिनिटं झालेली आहेत आपले मोदक वाफवायला ठेवून. हे झालेत का कसे बघायचे, तर थोडंसं ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, बोटं बुडवायचे आणि असा मोदक हा उचलून बघायचा. उचलला गेला तर आपले मोदक झालेले आहेत समजायचे. आता आपला मोदक झालेला आहे, गॅस बंद करूया. बघू शकता तुम्ही मोदक आपले छान वाफवले गेलेत, केशरचा कलर पण सुंदर आलाय. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर आता बघू शकता आपले मोदक इथं वाफवून पण झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत, कळ्या वगैरे एकसारख्या राहिलेल्या आहेत. तर आता बघूया आपण फोडून एक मोदक. खूप छान असा हलका फुलका लुसलुशीत झालेला एकदम मोदक, कुठंही असं हे वाटत नाही, जड वाटत नाही. तर बघूया आता फोडून आपण. बघू शकता तुम्ही छान मस्त असं सारण वगैरे छान दिसतंय, छान शिजलाय आपला मोदक. पारी पण एकदम मस्त जाड झाली, पातळ झालेली आहे, खूप जाड नाही झालेली.
तर अशा प्रकारे मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या गणेश चतुर्थीला. आणि अशाच व्हिडिओसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप नक्की करा. धन्यवाद.